नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आधीची कोकणातली व्हिडिओ बघतही असाल, तर आता मी पुन्हा चाललो आहे कोकणामध्ये, तिथेच विलवडेमध्ये महेशच्या गावी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही जाणार आहे फोर व्हीलरने, तर बघूया गाडी कोणती आहे ती. अशाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपली गाडी आली आहे, दिसते मला गाडी दिसते, सगळे बसलेत गाडीमध्ये. चला
बिंदास बोल, बिंदास बोल काका आपला.
चला आता आम्ही निघालेलो आहोत. ही आमची गाडी आहे बघा, पाटी. हे बाबूचे मम्मी पप्पा बसलेत, बाबूचे पप्पा, बाबूची मम्मी, हा बाबूचा काका गाडी चालवतोय. बाबू तू काय बोलतो,
काय नाही.
जायचं ना गावाला?
हा.
नक्की मजा करायची ना?
हम्म. हम्म.
काय काय बोलणार, काय काय देणार मला गावी गेल्यावरती?
मळ्याचे मासे,
मला मासे,
आणि
खेकडे,
शेगडे,
इकडे
गावठी कोंबडा,
गावठी कोंबडा.
देणार मला खायला?
हा.
हा चला मग आता जाऊया आपण. हा
येवा कोकण आपलोच असा,
अरे बाबू, गेल्या टायमाला तुला कोंबडा द्यायचा राहिला होता ना, मग ह्या टायमाला तुला परत घेऊन चाललोय आम्ही कोंबडा द्यायला.
येवा कोकण आपलोच असा.
बली का कोंबडा?
हा बलीचा
पपी
बलीचा कोंबडा.
कोंबडा आम्ही घेतलाय आणि ह्याचीच ह्याचीच राखण देणार आहे आम्ही, ह्याचीच राखण देणार आहे.
पपी काकाला बोल, येवा कोकण आपलोच असा.
राखणीचा कोंबडा खायचा बाबू, खाशील ना?
राखणीचा कोंबडा मुंबईवरून आणलाय.
बैल गाडी जाते. चला आता आम्ही थांबलो इथे सी एन जी भरायला. बघा महेश,
चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता आमच्या गावाला कोंबडं कापायला राखण देण्यासाठी, तुम्ही पण या.
गाडी काका
हम्म इकडे वहिनी, आणि कुठे गेला गौरवभाई, कुठे गेला?
मम्मा.
आणि आम्ही दोघं जण इथे, शौर्य आणि मी, आम्ही चाललो गावी. यो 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 यो. चला आता आपलं सी एन जी भरून झालं की जाऊया पुढे. आता शौर्य झोपणार आहे ना?
हा, नाही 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 नाही.
झोपायचं नाही, झोपायचं नाही, झोपायचं. चला आता आम्ही आलो पोलादपूर घाटामध्ये. पुढे कशेडी घाट चालू, आता टनल टनलच्या आतून जायचं आहे. बघा नाईट व्ह्यू बघा. चला आता आम्ही कश कशेडी टनलमध्ये एंट्री करतो आहे. हा आहे टनल, एक नंबर ना. तू पहिल्यांदा आलास की सेकंड टाइम आहे?
चार पाच वेळा झालाय.
चार पाच वेळा. पाच ते सात मिनिटात बाहेर पडतो. अच्छा दुसरी लेन पण इथूनच केलं चालू.
टेम्पररी बाजूला काम चालू आहे ना दुसऱ्या लेनचं.
हा मस्त केलं रे.
तर लाईट तरी लावलेत. आम्ही पहिल्यांदा तेव्हा लाईट नव्हत्या, आता लाईट आहेत मस्त. चला बाहेर आलो होतो आम्ही टनलच्या. चला आलो संगमेश्वरला, चहा पितोय भाऊ आपला, दुधाचा चहा. संगमेश्वर बस डेपोला आम्ही थांबलेलो आहोत चहा प्यायला. आणि इथे बघा आपली लाल परी एकदम मस्त. गौरव शेठ, महेश शेठ, बंटी भाई. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे किती वाजलेत? पावणे सात वाजलेत. आम्ही आलोय महेशच्या आत्याच्या घरी. हे मागे घर आहे ते महेशच्या आत्याचं आहे. आणि बघा यांचा इकडे ट्रॅक्टर वगैरे आहे, महेश ट्रॅक्टरचे तो उभा आहे. आणि यांच्याकडे फुल सेट आहे डी जे बीजेचा. तर इकडे आम्ही काय घ्यायला आलोय? कोंबडा.
कोंबडा राखण देण्यासाठी कोंबडा.
इकडे आम्ही कोंबडा घ्यायला आलो आलेलो आहोत. तो राखणीचा कोंबडा द्यायचा आहे आणि मग नंतर इकडून महेशच्या घरी जाणार.
इकडे दाखव. कोंबड्याची डिमांड एवढी वाढली आहे की गावात आमच्या कोंबडाच नाही, म्हणून आम्हाला दुसरीकडे येऊन कोंबडा घ्यावा लागतो.
आत्या काय यावं लागतं आत्याकडे. शेवटी आत्या कामाला आली.
शेवटी आत्या कामाला आली.
आणि छोटू शौर्या काय करतोय? हे बघा, यांनी मस्त झाडं वगैरे लावलेली आहेत अशी. हा इथं चिक्कूचं झाड आहे, खूप चिक्कू आलेत, खायला माणूस नाही. आणि या नारळाचं झाड.
घेर टाकतो गाडीचा.
आणि बघा निसर्ग, बघा आपला कोकणातलं निसर्ग एक नंबर. महेशच्या आत्याच्या घरी बघा असे डॉग आहेत. हा जो आहे ना तो दीड वर्षाचा आहे. हाईट बघा त्याची केवढे. ह्याचं नाव काय आहे? ह्याचं नाव काय आहे? ह्याचं नाव काय आहे? राणी. कुत्री आहे. हिचं नाव आहे राणी, दीड वर्षाची. ए बाबा गप. ही तर राणीची आई. तर महेश नारळ सोडतोय. चल हा जमतंय रे.
दुसऱ्या साईडने पण होता.
टाका दुसरं.
जमतंय बघा,
सुका वाटत ना. हा हाय हाय कर ना, पाणी वे पाणी त्यातलं
जमलं. पाणी नसतं द्यायचं.
पाणी नाही निघणार, अख्खा नारळ निघणार तो.
म्हणजे सोडून त्याच्यानंतर फोडतो नारळ असं बोलतोय. जमतोय रे, सही रे. हम्म, येतोय.
येतोय थोडी जास्त मेहनत आहे पण होतोय.
ते पण, हा ते पण कर. चला
ते असंच टाका, असं टाका, असं क्रॉसमध्ये. हां, घुसवा ते.
सही रे, जमला.
तर अशा प्रकारे मी नारळ सोललेला आहे आणि मला जमतंय.
हम्म.
गावाला राहून हा बिझनेस करू शकतो आपण.
चला म्हणजे आता <laughs> नवीन स्कीम.
नवीन स्कीम, नवीन स्कीम.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत पाच. आता आम्ही चाललो आहोत मी राखण द्यायला चाललोय.
राखण द्यायला.
तर ही गाडी आपली भावाने आणलेली, नयन भाऊची गाडी. आता आम्ही चाललो त्यांच्या महेशच्या शेतावरती. वरच्या साईडला थोडं थांबणार, तिथे त्यांचे घ- घरातले जे आई वडील भाऊ वहिनी ये- येणार तिथे आणि कोंबड्या घेऊन येतील. मग वरती आपण शेतात जाऊया. व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. टाइम आपण जे आलो मग इथे शेतामध्ये, आता बघा इथे महेशने झाडं लावलेली आहेत, महेशच्या वडिलांनी आंब्याची. तर बघा इथे असं कंपाऊंड घातलेलं आहे मस्तपैकी. आणि आता इथे आम्ही चाललो राखण द्यायला त्यांच्या शेतात. तर बघा खाली ठेवला आहे कोंबडा आणि असे सगळे झाडं लावलेत वरतून, काजू आणि आंबा असे वरती तिकडे काजू लावलेले आहेत.
सॉरी, हात नाही लावायचे.
आणि इथे निसर्ग बघा किती मस्त पाऊस पडल्यानंतर. आणि हा शौर्य, शौर्य शेठची जागा आहे ना ही.
बोल या माझी झाडं बघायला.
तर वरपर्यंत त्यांनी लावलेलं आहे. हे कंपाऊंड दिसतंय सगळं, हे सगळं यांचंच आहे महेशचं.
तुला हातात पडला
आणि बघा अशी झाडं लावलेली आहेत मस्त. हे काजू शेट शेट बघा,
पडला होतो.
पाणी नाही किती
हे ह्याची ह्याची मला देणार ना आंबा काजू.
देणार ना बाबू, कसं घाबरत तुझं.
हा टेम्पो मधून
हे असं सर्व कंपाऊंड यांनी बनवलं आहे.
हे ठेवतो टावेल.
आणि इथे
हम्म.
पूजा करायची आहे.
हे का मागील देवाला पावन होते मुर्शीच्या. आणि पुढे
आता राखण द्यायचे इथे.
काढतो
नमस्कार.
भाऊ काढायला
विडे किती ठेव?
झोप पडाली.
दोन पाण्याचे आहेत वेळा.
दोन ठेव विडे.
काय लागेल.
दोन नाही, एक वेळा.
बाबू काटा लागेल ना काय असेल तर.
हा चल मागे ये.
चप्पल घाला तुम्ही दोघं.
चप्पल नाही बाजूला, चल बाजूला, त्याला खोलतो.
कोंबड्या कोंबड्या येतोय बघ.
थांब थांब थांब.
उचला त्याला,
त्यातली तिथली थोडेसे केस काढायला.
आज ये कटेगा. इकडं बघ महेश,
त्याला
कटेगा और बटेगा.
हा कटेगा और बटेगा, सबको एक एक वाटी मिलेगा.
ही खैराची झाडं
चल फोटो काढ काका बरोबर इथे
हे माझ्याकडे.
फोटो काढ माझा.
पकडलं त्याला.
आता वंदना म्हणेल.
चलो आज इसका बली है. ॲक्च्युली असं मुख्य जनावरांना मारलं नाही पाहिजे, पण काय करणार,
पण खातोस ना चिकन मटन.
प्रथा आहे.
हां ती प्रथा आहे आमची, काय करणार, करावं लागतं. सॉरी, आज तुला कापून आम्ही खाणार आहे.
पण मी प्युअर व्हेजिटेरियन आहे.
हा बघा, हा व्हेजिटेरियन माणूस हातात कोंबड्या घेऊन उभा आहे, काय बोलणार आता.
काप पण मी कापणार नाही त्याला.
आणि कटिंग पण तोच करणार आहे. ठीक आहे, तर पूजा चालू आहे.
चप्पल घालून नाही जायचं पुढे.
तांदूळ जरा
काय
सेटच्या
पोरांना आपलं यश दे, बरकत दे. आणि हे जे वृंदावन बनवलंय
तो काढा आता बाहेर कोंबडा.
बाहेरच येतो.
तो बघा बाहेरच आहे.
हा बघा बसलाय बाहेर.
खोल खोल तो.
हा मग आता येतो
खोदाल तर पकडून ठेवा कट्टर, नाही तर भेटणारच नाही परत.
हा मग जर उडाला ना तर अख्खं तुम्हाला पळायला लागेल कंपाऊंड, भेटणार नाही तो.
तिचा मान केलं, सांभाळ करून घे, चांगलं यश दे, संपत्ती.
आज पहिल्यांदा वाईट वाटतं यार, पहिल्यांदा बघितले
पहिल्यांदा बघितलं ना
तर डोळ्यात पाणी आलं यार माझ्या, खरंच एकदम अचानक हे झालं.
एकदम चालतं.
राखांचं असंच असतं, अशीच सोडून द्यायचं.
पहिले तुम्ही कसं द्यायचे राखण?
आम्ही पूर्वी कोंबडात पूर्वी कसं करायचे, ती
कोंबडा द्यायचे की?
पूर्वी द्यायचे सगळं.
सीमा आहे ना वरती, ती बघ ती वरती तिथे जाऊन द्यायला, म्हणजे आमच्या पाठीमागे पण ते पोचली जाते मूळ गावी.
हां हां हां, अच्छा,
किंवा आम्ही काय करायचे तिकडे वर जायचे. आता त्यामुळे जंगल झालं आणि वाघ बेग वरती आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही आता इथे राहतो.
शेतामध्ये द्यावं लागते.
पहिलं कोंबडा इथं कुत्रा मांजर किती असते, आता आहेत का किती? पाणी आणले ना फक्त वांदर आहे.
आणि धुवायला ते जरा
हा पण पाणी द्या तिकडे त्या साईडला तिथे बाजूला बाजूला शहरात
चला आता जाऊया घरी, जाऊया आता त्या मंदिरात पहिले जाऊया, वेताळेश्वराच्या देवाचं दर्शन घेऊया.
पाणी होत जरा.
तिकडे
ज्या विशालच्या डोळ्यातून पाणी आल्यासारखं तो बोलत होता त्यालाच तो आता खाईल, तेव्हा त्याच्या डोळ्यातलं पाणी सगळं वाफ होऊन निघून जाईल.
पप्पाच्या पाया पाया
थोडस रसा पिऊन
पप्पाच्या पायावर ठेवा.
नाही, गव्हर्नमेंटकडून ह्याला काय चावी म्हणतात हे लोक. इथं पाण्यासाठी त्यांना हे ऑप्शन मिळालं आहे, म्हणजे ह्यांना शेतामध्ये पाण्याचं काय टेन्शन नसतं, म्हणजे झाडांना भरपूर पाणी भेटेल. पण हे चालू नाही अजून, एक दीड वर्षानंतर चालू होईल ना महेश? आणि हे असं वरतून त्यांनी केलेलं आहे ते वरपर्यंत तिकडे, आणि वरतून पण तिकडनं पाणी येतं. हा बघा शेठ यो यो हनी सिंग. निसर्ग बघा किती मस्त आहे, एक नंबर सुंदर असं दृश्य. म्हणून कोकणाला स्वर्ग बोलतात, उगाच नाही. हेच ते. हा माझा भाऊ महेश चिकन सोडला होता, आता चिकन चालू करतोय.
एकत्र असतात. आता आपण इथे कसं जमतो
तुम्ही खाणार नाही म्हणून कलेजी मी खाल्ली.
एक घास खा तोंडावरती खा, आ खाल्ला.
दादाचं ऐकलं त्यांनी. हो,
एक घास खाल्ला भावाने.
बोला शस्त्री आहे ना आपण.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. तर सकाळ झालेली आहे, दुसरा दिवस, आणि चहा नाश्ता आंघोळ वगैरे झालेली आहे. आता बघूया बाहेर फणस कापतात, आपण फणस बघायला जाऊया कसं कापतायत ते. बघा इथे फणस कापतायत वहिनी, गौरव आणि तुषार दादा ना, तुषार दादा.
मला का
कापा आहे की कुठला आहे? कापा ना, कापा का का कापा कापला.
कापाई
ठीक आहे, पर्यंत वाटलं.
एके आम्ही भाजी खाणार आणि मुंबईला जाणार.
आपण दोघं ब्लॉग बनवते ना.
हा बघा, हा पण ब्लॉग बनवतोय. तुझ्या चॅनलचं नाव काय?
हा कोण सगळं दोन काय बोलतो
चॅनलचं नाव काय तुझ्या? तुझ्या शौर्य दलवी.
हो का?
फणसाची भाजी
इथे दोन पीस,
हा,
खाऊन बघ कशी लागते.
ए इथे दोन पीस ठेवून काढा ना, इथे ठेवा, त्याच्यावर दोन दोन प्लेट ठेवा आणि काढा.
चला आता आम्ही फणसाची भाजी खाऊन बघूया कशी लागते.
तू नाही खाल्ली कधी?
नाही खातो मी तुमच्याकडची, आता आज खाईन. महेश कशी आहे भाजी?
खूप छान आहे, सुंदर सुंदर, खूप छान आहे, खूप छान आहे.
भाजी खाऊन बघ जरा, खायच्या आधीच.
खाल्ले मी, खूप छान.
हा, मी घरी करतो दोन तीन.
चला आता आम्ही निघालो मुंबईला जायला. आधी pachalला जाणार, आता ह्या मंदिरामध्ये आलो यांच्या गावदेवाच्या मंदिरात पाया पडायला. मूर्त्या दाखवतो तुम्हाला. नंदी महाराज बघा, नंदी महाराज आणि यांचे गावदेव. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो मुंबईला जायला. आता पहिला pachalला जाणार, पांड्याला घ्यायचंय.
चला चला.
आमचा मित्र आहे, त्याचं नाव उर्फ सचिन, त्याचं नाव पांड्या आहे, उर्फ सचिन. चला आता आम्ही एरडव गावात पोचलेलो आहोत सचिनला घ्यायला. सचिन कुठे बघूया आता, घरी आहे की बाहेर येऊन थांबलाय.
मामाचं घर असेल.
चला, ही नदी बघा आता आस्ते आस्ते भरणार.
त्या दिवशी वसाड पडली होती, थोडं पाणी आलं आता हिला.
हा हा, पावसामुळे पाणी भरले, त्या दिवशी पाणी नव्हतं. सचिनच्या गावी पाचलला, हे सचिनचं घर आहे. सचिन आमच्याबरोबर येणार मुंबईला. चला, सचिन आलेला आहे. तर आपला मित्र सचिन आलेला आहे, आता मुंबईपर्यंत प्रवास होणार आहे.
हम्म. हे भाऊ, माहिती आहे, हे घर तरी माहिती आहे ना?
तर पाचलला तर पाचलला pachal मार्केटला आता जेवणाचं सगळं सचिन करणार आहे.
माहिती आहे भाऊ, दाखवलं सगळं. दळवी
Thanks Sachin.
Thank you Sachin.
आणि मुंबईपर्यंत
साहेबांचा मामा दळवी.
ह्याचं ह्याचं ॲक्च्युली ह्याचं सचिन सचिन स्वतः स्वतः स्वतः
मुंबईपर्यंत पूर्ण सीएनजीचा खर्च सचिन स्वतः एकटा केला.
लाईट नसून आज चार्जिंग सुद्धा नाही मोबाईलला.
ह्याचं हे बघा, ह्याचं खरं नाव आहे पांड्या, ह्याला आम्ही प्रेमाने सचिन बोलतो.
हा जायला बाहेर उलट उलट सांगायचं, उलट सांगतोय.
अरे उलट झालं, सॉरी. याचं नाव सचिन आहे पण प्रेमाला आम्ही पांड्या म्हणतो.
हे शौर्याला मागे घ्यायचं ना.
हे बघा, आपली लाल परी चालली, लाल परी मुंबईच्या दिशेने. आणि आम्ही इथे थांबलो इथे हवा भरण्यासाठी. आणि काय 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 लपव लपव लपव. सुंदर असं दृश्य बघा इथे, सह्याद्रीतल्या डोंगर रांगा आपल्या कोकणामधल्या, एक नंबर, एकदम हिरवळ. पावसामुळे अजून मस्त वाटतंय. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो संगमेश्वरला, इथं पेट्रोल पंपवरती सी एन जी भरण्यासाठी. आणि हे आपले हे आपले मित्र दोघं जण बसलेत बाजूला, हे दोघं मित्र बसलेत बाजूला. किती जुनं आहे हे वडाचं झाड बघा, किती जुनं आहे ते, मस्त एकदम.
तो पण दाखवतो
आता वडपौर्णिमा पण जवळ येते.
म्हणून फॉलोअर्स नाही आहेत त्याला.
फणस पण घेतलेले आहेत.
आता एवढा वेळ
इथे डिझेल भरणार आपला, सॉरी सी एन जी भरणार आहे. आपला भाव काय पैसे देत नाही म्हणून सी एन जीवरती आम्हाला जावं लागतं मुंबईला. आपली गाडी
तीन हजार देणार होते, तीन तीन हजार रुपये देणार होते, पण माघार घेतली या पोराने आणि ह्याच्या भरोश्यावर मी गाडी घेतली एवढी.
तीनशे रुपयेच घेऊन आलाय, तीनशेच घेऊन आलाय. बोलला तीन हजार रुपये देतो असं तोंडावर फेकून मारतो बोलायला.
तुम्ही तीनशे आणले.
आम्ही आमचे गाल पुढे गेले पण तीन हजार काय फेकले नाही. मी आलो इथे नाश्ता करण्यासाठी. मिसळपाव घेतलेले आहेत. आमच्या मिसळपाव पण येतील. यांचं एक आहे बघा किचन बघा किती मोठं आहे ते. हा सचिन मिसळ आलेली आहे. सगळेजण नाश्ता करतायत मस्तपैकी.